हाय नमस्कार. आजची आपली रेसिपी आहे मैसूर पाक. तर त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपण मैसूर पाक बनवायला सुरुवात करूया. या डब्याने मी एक डबा साखर घेतलेली आहे. यामध्ये मी पाणी टाकत आहे. आता बघा, हा आपला थोडासा पाक झालेला आहे. अडीचशे ग्राम साखर घेतलेली होती मी आणि या डब्याने मी अर्धा डबा एक डबा पाणी टाकलेलं होतं पाकामध्ये. आता इथे दोनशे ग्राम तेल घेतलेलं आहे मी, तेल गरम करायला ठेवलं आहे आणि एवढं तूप टाकत आहे यामध्ये. तेल छान कडक होऊ द्यायचं आहे. आता आपला हा पाकही होत आलेला आहे. आता यामध्ये ह्या कटोरीने मी एक कटोरी बेसन घेतलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया. आता यामध्ये बेसन मिक्स टाकून घेऊया. गुठळी नाही राहिली पाहिजे, मिळून घ्यायचं आहे छान बेसनाला. आता गॅस सुरू केलेली आहे मी. आता याच्यातले गुठळे कमी झालेले आहे. छान चिकन झालेलं पाहिजे बेसन, गुठळी नाही राहिलेली पाहिजे मैसूर पाकासाठी. आता यामध्ये थोडं बेसन शिजू द्यायचं आहे आपल्याला.
यामध्ये आपल्याला असं तेल सोडायचं आहे जाळी येईपर्यंत. आणि हे तेल बेसन जिथपर्यंत हे तेल शोषून नाही घेत, म्हणजे पूर्ण त्याच्या अंदर जात नाही, तिथपर्यंत हे तेल आपल्याला असं घोटत राहायचं आहे. आता बघा, हे आपलं आता मैसूर पाकाचा लादा होत आलेला आहे, जाळी येऊन राहिलेली आहे. आता हे मी बाकीचं तेल तूप जे आहे ते मी यामध्ये टाकत आहे पूर्ण. आता हे आपले झालेलं आहे मैसूर पाकचा ला गोळा. आता मी हे मिश्रण यामध्ये टाकत आहे. आता मी या पात्रामध्ये टाकलेला आहे हा लादा मैसूर पाकचा. आता ह्या पाच मिनिटामध्ये पूर्णपणे आरून येईल. आता हा आपला मैसूर पाक तयार झालेला आहे. मी याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहे आणि हे बघा छान जाळी वगैरे आलेली आहे. हे बघा, आता आपला मैसूर पाक झालेला आहे, छान जाळी वगैरे आलेली आहे बघा. आता ही तुम्हाला रेसिपी आवडली असेल माझी मैसूर पाकाची तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.